मुलांच्या शिक्षणासाठी भिंगार येथे राहते. मी हे सांगू इच्छिते की इथं बसलेले जेवढेही माझ्या महिला आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, ह्या सर्व काही ज्या परिस्थितीतून गेल्या, अक्षरशः त्यांनी त्यांचं गाव सोडलं याकरता की त्या भित्र्या किंवा घाबरड्या नाहीत, तर त्यांनी आपल्या पतीच्या वीरमरणानंतर, या पतीच्या आपल्या निधनानंतर आपल्या मुलांचं भविष्य कसं घडवायचं याकरता त्यांनी आपलं गाव सोडून नगर भिंगार येथे सर्वजणी स्थायिक होऊन आज आपल्या मुलांना एक चांगलं शिक्षण, एक चांगले संस्कार आणि जे आमच्या रक्तामासामध्ये आहे, जे आमच्या पतींनी देशसेवा केली आहे, तेच गुण आजही आम्ही आमच्या मुलांमध्येही देतो. असं नाही की आम्ही आमचे पती गमावले म्हणून आम्ही आमचा मुलगा देशाला देणार नाही. आजही आमच्यात तेवढी हिंमत आहे की आम्ही आमचा मुलगा किंवा मुलगी जर देशासाठी काम येत असेल तर तो आम्ही नक्कीच पाठवणार. त्याच्या अंगावरही आम्ही आमच्या पतीसारखी वर्दी बघणार, कारण आम्हाला एक सवय होऊन गेलेली आहे वर्दीतली व्यक्ती पाहायची. त्यामुळे म्हणतात ना, फौजी लाखात एक आहे, पण फौजीची बायको दहा लाखात एक आहे. फौजीला मुलगी खूप भेटती हो, पण एका मुलीला फौजी भेटायला खूप मोठं भाग्य लागतं. डागवाले साहेब, मी कोणाचा अपमान नाही करत, पण मला वैयक्तिक असं वाटतं कधी कधी ज्यावेळेस जे इलेक्शन होतात ना, त्यावेळेस इलेक्शनच्या तिकिटाच्या आधी आहे ना, फक्त आणि फक्त एक दिवस त्या व्यक्तीला आहे ना सीमेवरती पाठवलं पाहिजे की त्या सैनिकाची काय स्थिती आहे, तो कसा तिथं अहोरात्र डोळ्यात तेल घालून जगतो आणि तो कोणासाठी जगतो, तो फक्त त्याच्या परिवारासाठी नाही राहतो तिथं. आज आपण आपल्या घरात सुरक्षित कोणामुळे आहोत तर ते फक्त आणि फक्त जे देशाचे रक्षण करणारे जे सैनिक आहेत त्यांच्यामुळेच आज आपण हे सर्व काही सुख पाहतो. पण ज्या वेळेस तो जवान शहीद होतो, हे अनुभवलेले शब्द आहेत. ज्या वेळेस माझे पती शहीद झाले, ज्या वेळेस ते शहीद झाले ते तब्बल पावणे दोन महिन्यानंतर सापडले शहीद झाल्यानंतर. पण त्या पावणे दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आहे ना, फक्त लोक येतात आणि सांत्वना देऊन जातात. ती सांत्वना ही उभ्या करण्याच्या ऐवजी पाय तोडण्याची असते. हे मी अनुभवलेले शब्द आहे. मी फक्त एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते की लोक आम्हाला पैशात तोलतात, पैशात तोलू नका. जे आम्ही गमावलंय ना त्याची भरपाई कोणीच करू शकत नाही. आज तुम्ही तुमच्या घरामध्ये सुखरूप आहात, सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही एक दिवस नाही आठ दिवस दौऱ्यावर राहतात, पण आठ दिवसानंतर तुम्ही तुमच्या पत्नीकडं, मुलांकडं, नातवंडांमध्ये तुम्ही पुन्हा एकत्र येतात. आज जेव्हा मुलगा चार वर्षाचा किंवा जे लेकरू जन्मालाच आलं नाही, ते पोटात असताना ज्यावेळेस त्याचे बाबा शहीद होतात, तो मुलगा जन्माला आल्यानंतर इतर बाबांना बघून म्हणतो माझे बाबा कुठे आहे.
तर माझी फक्त एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे की सैनिकांचा प्रत्येक ठिकाणी आदर हा झालाच पाहिजे. ज्या गावामध्ये जे शहीद सैनिक आहेत किंवा जे सैनिक काही कारणास्तव निधन पावले आहेत त्यांच्या परिवाराला तुमच्याकडून जितकी मदत देता येईल एक मदतीचा हात प्रत्येकाने दिलाच पाहिजे, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. आणि ज्या गावामध्ये ज्या शहीद जवानांचे स्मारक बनलेले आहेत त्या स्मारकाचे प्रत्येक ग्रामपंचायतीला लेटर काढून त्या स्मारकाचे आव देखभाल, मानवंदना सगळ्या गोष्टी ह्या झाल्याच पाहिजे. ह्या गोष्टीचं भान प्रत्येक समाजाच्या नागरिकाला असलंच पाहिजे, कारण सैनिक हा निस्वार्थ भावनेने डोळ्यात तेल घालून अहोरात्र तिथं सेवा करतो. तो तुमच्या माझ्यासाठी नाही, तो आज भारत मातेचा सेवक आहे म्हणून करतो. पण त्या गोष्टीची जाण आपण ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, बचत गट हा मला अद्यापपर्यंत कधीही हा मला माहिती नव्हता. आज मला इथं येऊन बचत गटाविषयी इतकी चांगली माहिती भेटली. पण जसं सगळ्यांनी सांगितलं, बचत गट फक्त एक महिलाच चालवते, त्याच्यामुळं बचत गटाला बचत गट नाही, महिला बचत गट असं नाव दिलेलं आहे. पण आज एक महिलाच एक महिलाचे पाय ओढती, एक महिलाच एक महिलाचा अपमान करती. ज्या वेळेस जो जवान शहीद होतो किंवा कालांतराने निधन होतं, असं कुठल्याही कुठल्याही वेदात कुठल्याही पुस्तकात लिहिलेलं नाही की ती विधवा पत्नी आहे म्हणून तिचे तुम्ही मान सन्मान, हळदी कुंकू किंवा तिला कुठल्याही शुभ कार्यात हस्तक्षेप करून न घेता, हे कुणी कुठे लिहिलेलं आहे हे मला अद्यापपर्यंत कधीही कळालेलं नाही. हे मी बोलायचं कारण एवढंच आहे की ज्या वेळेस आमचे मुलं जन्माला येतात, आम्ही आमच्या मुलांना घडण घडवतो, त्यावेळेस कुठलंही शुभ अशुभ ही गोष्ट येत नाही. मग तुमच्याच वेळेस का या शुभ अशुभ गोष्टी येतात? त्याच्यामुळं खरंच माझी महिलांना कायम कळकळीची विनंती आहे, एके महिलेने एका महिलेला जर मान सन्मान दिला ना तर समाजात परिवर्तन घडायला वेळ लागणार नाही. त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी म्हणत असते, दहा पुरुष एका खोलीत राहू शकतात पण दोन महिला एका घरात राहू शकत नाही. पण त्या दोन महिलाच्या ऐवजी जर शंभर महिला एका घरात जर राहिल्या ना, तर एका महिलेने जर एका महिलेचा मान सन्मान केला ना तर नक्कीच एका दहा पुरुषापेक्षा शंभर महिला एका खोलीत राहतील, अशी माझी अपेक्षा आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण खरंच माझी कळकळीची विनंती आहे. आणि खरंच हे जरी तुमचं नववं वर्ष असेल, हे आमच्यासाठी पहिलं असेल आणि शेवट कधीही होणार नाही. कारण या मागं कारण एकच आहे की नगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच मी म्हणन, आज आमचा वीरपत्नींचा नगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच मान सन्मान झाला आहे. याआधी कधीही कोणीही आमच्याकडे डोकून पाहिलेलं नाही.
ही सगळ्यात मोठी दुर्दैवी बाब आहे. ही प्रत्येक जिल्ह्याची दुर्दैवी बाब आहे आपल्या महाराष्ट्राची, त्यातली त्यात खास करून आपल्या अहमदनगर जिल्ह्याची. आम्ही इतर जिल्ह्यामध्ये आम्हाला इतका सगळा मान सन्मान, हे व्यासपीठ सगळं काही असतं, आम्ही कशाचे भुकेले नाही सर, पण एक मान सन्मान तो पण का, जो सैनिक देशाची अहोरात्र सेवा करतो त्याच्या आम्ही अर्धांगिनी आहोत. त्यामुळे आम्ही परिपूर्ण हकदार आहोत की एका सैनिकाच्या कुटुंबियांचा मान सन्मान हा झालाच पाहिजे, त्यांच्या प्रत्येक समस्यावर निरसन झालंच पाहिजे.
खुदा हुआ तू वाहे गुरु तू यशु मसीहा, हर नाम में तू समा रहा. हर दास है कहीं कीर्तन कहीं रामधुन तो कहीं अवहन, विधि वेद का ये सब रचन, तेरा भक्त तुझको बुला रहा. माझा वीर सैनिक ज्यावेळेस देशासाठी लढतो, आपल्या तळहातावर प्राण घेऊन लढतो, त्यावेळेस त्याची घरची जी पत्नी असती तिची भावव्याकुल स्थिती ही सुज्ञास सांगणे न लगे. पूर्वीच्या काळी मिलिटरीतल्या लोकांना मुलगी द्यायचं म्हटलं की सगळ्यांच्या अंगावर काटे येतो, पण आता महिलांनी हा विचार करा, प्रत्येकाने हा लक्षात ठेवा की माझा नवरा सैनिक असणं अत्यंत गरजेचं आहे. आध्यात्मिकामध्ये संत ज्ञानेश्वर जन्माला पाहिजे, राजाधिराजेश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य जनक शिवछत्रपती प्रत्येकांच्या घरी यायला पाहिजे, संत ज्ञानमाऊली यायला पाहिजे. प्रत्येकाच्या घरी एक तुळस आणि एक गाय असणं अत्यंत गरजेचं आहे. तसा एक सैनिक होणं अत्यंत गरजेचं आहे, ज्यांनी देशासाठी आत्मबलिदान केलंय. अशा ज्या वीर पत्नी ज्या आहेत त्यांचे आपण आज सुंदर इथं सत्कार करणार आहोत. तुम्ही खूप वेळापासून बसलाय, पण शेवटी कार्यक्रमाचं संयोजन असतं, मान्यवर असतात, यांना जमवण्यामध्ये यांचा ऐक.